वा वा.
समोर.
सगळ्या निर्मात्यांना.
नमस्कार. सगळ्यात आधी आमचे मित्र प्रकाश पवार यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सातत्याने वेगळा सिनेमा बनवणारा हा माणूस आहे. मिथून बघितलात किंवा रांजण किंवा बलोच, मला फार आवडलेला चित्रपट आणि आता हा चित्रपट, ह्याच्यानंतर त्याचा फौज नावाचा चित्रपट येतोय.
बलोच.
सातत्याने वेगळं काहीतरी बनवण्याचा त्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि अशी माणसं मला फार आवडतात आणि अशा माणसांच्या मागे असे प्रामाणिक निर्माते जेव्हा उभे राहतात तेव्हा काय म्हणतात, सोने पे सुहागा अशी सिच्युएशन असते. आज या म्युझिक लॉन्चच्या क्षणी मी संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप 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 शुभेच्छा देतो. या चित्रपटाच्या गाण्यांमुळे आणि या चित्रपटामुळे मराठी प्रेक्षकांना पुन्हा एकदा मराठी सिनेमाचा नाद लागावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, कारण ते आपल्या सगळ्यांसाठी फार गरजेचं आहे. प्रेक्षक नाहीत तर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही. प्रेक्षक नाहीत तर कुठल्या गाण्याला, कुठल्या शब्दांना काहीच अर्थ नाही. त्यामुळे प्रेक्षकांवर सगळं काही अवलंबून आहे. मला मला मनापासून असं वाटतं की ही गाणी प्रेक्षकांना प्रचंड आवडतील. हा चित्रपटही रसिकांच्या पसंतीला नक्की उतरेल.
तर तुम्ही शब्दातून कास पठार दाखवला पहिल्या गाण्यात तर, आणि त्याच्यानंतर तुम्ही ढाल, तलवार, त्याच्यात रक्त निघतं, ज्याच्यामध्ये क्रूरता, ज्याच्यामध्ये राग असे, पण त्याला तुम्ही प्रेमात आणलं आणि डोळ्यात तूच आहे.
हो. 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 हो.
कारण मी त्या फॅमिलीतून आहे म्हणून ते शब्द थोडेसे कळतात. मला असं वाटतं की शब्द इतके उत्तम तुम्ही लिहिले, हेच कुठेतरी लॅकिंग होतं, होत चाललेलं आहे. आणि त्याच्यात तुमच्यासारखी माणसं आहेत जे मराठीपणा, थॉटफुलनेस जपून ठेवताय. खरं तर यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. तर दादा त्याच्याबद्दल सांगा.
खरं तर बाप मुलाला काहीतरी देत असतो, पण मुलानं बापाला गाडी द्यावी हे जगातलं पहिलं उदाहरण आहे.
वा.
मला लय भारी वाटलं ते. मगाशी राहून गेलं होतं आणि ते टोचत होतं इथं. आणि शिवाली, हे खरंय?
वा.
<laughs>
साधी सुधी नाही दादा, साधी सुधी नाही, BMW.
आय शपथ.
आई शपथ.
हो
आणि खरं तर त्या मुलाचे कौतुक तर नक्कीच आहे,
अगदी.
हो,
पण दादाचे कौतुक यासाठी आहे, असे संस्कार देऊन असा मुलगा घडवला.
बहुत अच्छे,
दादा खूप छान, खूप खूप कॉंग्रॅट्स तुम्हाला.
खूप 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 अभिनंदन. तर उत्कर्ष दादा, म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहेस तू वयानं.
मी उत्कर्ष, मला उत्कर्षच म्हणा.
हो. <clears throat> बघा, या नात्यानं खरं तर मी दीपक पवार सरांचे विशेष आभार मानेन, कारण त्यांनी स्क्रीन प्ले आणि डायलॉगची जबाबदारी माझ्यावर टाकली. एवढा विश्वास माझ्यासाठी पुरेसा होता. आणि हे सगळं लिहिताना काय झालंय, वेगवेगळ्या पात्रांसोबत मला जगता आलं इमानदारीने. म्हणजे मी मगाशी बोललो, बायको 800 किलोमीटर दूर आहे, मी इकडे एकटा राहतो, हाताने करून खातो, ज्वारीची भाकरी वगैरे मला सगळं येतं, मटण बिटन मासे विषय सगळं करतो मी, श्रावण संपलेला आहे.
वा वा वा.
मला बऱ्याचदा विचारलं जातं तुम्ही एकटे कसे. पंकज पडघन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं संगीतकार, कृपया जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आई
तर आपल्या ह्या चित्रपटाचे संगीतकार आणि महाराष्ट्राला ज्यांनी घड्याळ बघायला लावलं, टिक टिक वाजते डोक्यात, तर असे आमचे बंधू आणि आमची मैत्रीण सायली देखील इथे आलेली आहे.
मी
तर प्लीज मी सायली तुला रिक्वेस्ट करेन की मंचावरती यावं. आपण त्यांनी हा जो काही नवरा बायको मिळून एक सूर जोडला आणि आता तो दिसतोय आम्हाला इथे नादमध्ये देखील. पंकज, इतकी उत्तम गाणी झालेली आहेत, तर त्या गाण्याबद्दल, त्या संगीताबद्दल काय सांगशील? किंवा
सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो, भयंकर ट्रॅफिक लागलं, म्हणजे जवळपास पुण्याला आल्यासारखं वाटतंय मला. 2-2.25 तास लागले मला पोहोचायला, मी खूप वेळेस निघालोय. आणि पण गाणी मात्र खूप लवकर बनवली मी सिनेमाची. तर बरेच दिवसापासून या सिनेमावर काम करत होतो आणि या सिनेमाशी मी विनायक सरांमुळे जुळला गेलो आणि पहिलं गाणं यांच्यासोबत केलं आणि आत्ता त्याच्यानंतर जेवढे सिनेमे केले त्यांच्यासोबतच करतोय. तर सरांची खूप उत्तम स्क्रिप्ट आहे, सरांच्या मार्गदर्शनाखाली मला गाणी करता आली. कवींच्या बाबतीत असं असतं, जेव्हा आधी कवी कवी असतो आणि नंतर जेव्हा गीतकार होतो तेव्हा त्यातला कवी बऱ्यापैकी गेलेला असतो, कारण की त्याला मागणी दिल्याशिवाय तो पुरवठा करू शकत नाही.
हं. बरोबर.
तसंच चालीचं पण असतं की नुसत्या चाली सुचत नाही, त्या सिच्युएशनसाठी काम करायची इतकी सवय पडली असते की डिरेक्टर जे ब्रीफ देतो, म्हणजे ज्या काय घटना तो सांगतो, तर त्याला साजेस काय करता येईल याचा इतका विचार करत असतो, त्यातून ह्या चाली घडत असतात.
हं. हां. बरोबर. हं.
आणि एक खूप महत्वाची गोष्ट म्हणजे चालीची एक विशिष्ट वेळ असते जी तुम्ही खूपदा प्रयत्न करता पण कधीतरी ती मिळते.
हां.
नुकताच माझा बलोच चित्रपट रिलीज झाला होता. मला वाटतं 5 मेला रिलीज झाला होता आणि त्यानंतर एक 8 ते 15 दिवसांमध्येच काहीतरी फक्त पुढच्या दीपक सर काहीतरी हायवेने ट्रॅव्हल करत होते, त्यांना तिकडे ते होल्डिंग दिसलं फार मोठं आणि त्यानंतर त्यांचा मला कॉल आला की माझा एक चित्रपट आहे तर कराल का? तर त्यांनी मला ते वन लाईन शेअर केली. वन लाईनमध्ये प्रेम होतं, त्यावेळेस टायटल वगैरे असं काही ठरलं नव्हतं आणि प्रेम हा माझा चांगला हातखंडाच आहे, आयुष्यात फक्त तेवढंच केलं आपण. <laughs> तर या चित्रपटाची खरी सुरुवात जी झाली ती इथंच IBS मध्ये झाली. पहिलं याचं वाचन झालं ते विनायक पवार सरांकडून, ते इथेच झालं.
वाह!
त्यानंतर सपना मॅडम भेटायला आल्या त्यावेळी ते इथेच भेटल्या. kiran gaikwad या चित्रपटाचा हिरो ठरवायचा झाला. मग मी त्याला फोन केला की यार आपल्याला भेटायचं, असाच एक मी सिनेमा करतो, तू करशील का? मग तो देखील भेटायला आला, तो इथे IBS मध्येच आला. आपल्या सिनेमाचं पोस्टर लॉन्चिंग देखील इथेच झालं होतं आणि आज म्युझिक लॉन्च पण इथेच आहे.
वाह!
म्हणजे IBSचं काय महत्व असेल माहित नाही, पण हा एक सुवर्ण योग म्हणता येईल. आता या सगळ्यामध्ये मी निर्मात्यांचे खरंच आभार मानेन की एक सिनेमा कशा पद्धतीने पूर्ण होतो आणि आजचा हा दिवस पाहायला मिळतो, हे आमच्या दिग्दर्शकाचं सुख आहे. कारण बरेच दिग्दर्शक चित्रपट बनवतात आणि कित्येक चित्रपट पूर्ण देखील होत नाही, काही रिलीजपर्यंत पोहोचत नाही. तर याच्यासारखं सुख कुठलंच नाहीये.
बरोबर आहे.
त्यामुळे मी सर्व प्रेक्षकांचे, आमच्या मित्रांचे, सगळे शुभचिंतकांचे खरंच आभार मानेन.
मी ॲक्च्युली ज्यावेळेस ऑडिशनला आले इथे ना, मी एक मैत्रिणी म्हणूनच म्हटलं, आता मला मैत्रीण म्हणूनच काम मिळेल.
हं. हं.
कारण का तुला सांगते, जेव्हा मला सांगितलं ना यांनी की एकतर अच्छा ठीक आहे, सांगितलं की या या रोलसाठी अच्छा तुला मुख्य भूमिकेमध्ये करायचं आहे, तर बघ त्या त्याप्रमाणे तू ऑडिशन दे.
हं.
आणि मी ठीक आहे, मग आपलं माझं माझं आपण ते मिररमध्ये बघून ते सगळं करतो, आपलं पहिली स्टार्टिंग अशीच असते ना.
हं. हं.
आणि माझं आपलं चालू होतं, चालू होतं आणि अचानक मला यांचे फोन, सरांचे आणि त्याही सरांचे वगैरे, की बघा म्हणजे तुला असे सगळ्यांसोबत तुला ते कॉम्पिटिशनच आहे, सगळे तयार आहेत आणि तू तर काहीच केलं नाहीस म्हणे, मग आता बघ बाई जमलं तर. आणि हे सतत चालू असायचं.
हं.
म्हणजे ॲक्च्युली मम्मीकडे पण माझे निरोप यायचे की बघा तिला सांगा आणि वगैरे. मग थोडीशी किचकिच पण घरी झाली होती की अरे यार. मग मी मम्मीला म्हटलं की मम्मी जाऊ दे, काहीतरी मिळेल ना, म्हणजे ठीक आहे मुख्य भूमिका नाही पण काहीतरी मिळेल ना. मग त्यासाठी म्हणून आले. आणि मला ॲक्च्युली प्रकाश सरांनी सुद्धा सांगितलं होतं की म्हणजे त्यांचे पण निरोप येत होते की बघा तिला सांगा आणि वगैरे असं तसं. म्हटलं जाऊ दे आता, होप्स काय माहीत आता 50-50 म्हणून होते.
हं, हं.
पण ॲक्च्युली सरांच्या मनात काय होतं ना ते मला त्या दिवशी कळलं. म्हणजे मी ज्या दिवशी IBSमध्येच माझं ऑडिशन झालं आणि हे सगळे वेट करत होते, अच्छा ठीक आहे, मग आले. मग यांनी मला विचारलं सरांनी की अच्छा तू ऑडिशन आता तुला द्यायचं आहे बरं का, तर आहे ना म्हणजे तू प्रिपेअर आहेस ना?
हं.
म्हटलं हो सर आहे. आणि ऑडिशन झाल्यानंतर लिटरली सर इतके शॉक झाले की म्हणजे तेव्हा मला ॲक्च्युली कळलं की मला एवढे फोन का येत होते की बाई तू तयारी कर, तयारी कर.
तयारी कर, तयारी कर.
तर सरांना असं वाटलं की ए पासून आहे हिची स्टार्टिंग की काय, असं साधारण ते झालं होतं.
हां.